बेडकाची घमेंड. एका हिरवळीने भरलेल्या तलावात एक लहानसा बेडूक राहत होता. तो नेहमी उड्या मारत फिरायचा आणि स्वतःबद्दल खूप घमेंड करत होता. तो इतर बेडकांना म्हणायचा, मला बघा, मी सगळ्यात जास्त उडी मारू शकतो. माझ्यासारखा हुशार आणि ताकदवान दुसरा कोणीच नाही. इतर बेडूक त्याची मस्ती ऐकून हसायचे, पण काही उत्तर देत नसायचे. एका दिवशी तलावाजवळून एक मोठा बैल फिरत आला. तो उंच, बलवान आणि बेडकापेक्षा खूपच मोठा होता. घमेंडी बेडूक बैलाकडे बघून म्हणाला, हा इतका मोठा, मीही एवढाच मोठा होऊ शकतो. सगळे बेडूक चकित झाले. बेडूक जोरात आपलं पोट फुगवायला लागला. हू, हू. तो पुन्हा म्हणाला, आता मी मोठा झालो ना? बैलाकडे पाहिले तर तो अजूनही त्याला खूप मोठा दिसत होता. मग बेडूक अजून अधिक फुगत राहिला. हू, हू, हू. इतक्यात पक, त्याचे पोट फुटले आणि गरीब बेडूक जखमी झाला. इतर बेडकांनी त्याला उचलून सावलीत नेलं आणि म्हणाले, अरे मित्रा, घमेंड करायची नसते. ज्याचं जे सामर्थ्य तेवढंच करायला पाहिजे. बेडूक लाजला आणि म्हणाला, हो, आता मला कळलं. घमेंड केल्याने स्वतःचंच नुकसान होतं. या कथेचा बोध: गर्व आणि घमेंड माणसाला किंवा बेडकाला नेहमीच त्रास देते. स्वतःला जास्त समजून इतरांशी तुलना करू नये.